नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील एका मालिकेत नवी एंट्री पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील अबोली ही मालिका सध्या अतिशय उत्कंठवर्धक वळणावर आलेली आहे. या मालिकेमध्ये सध्या खुलासांचे सत्र सुरू आहे आणि असे असतानाच आता या मालिकेमध्ये एका अभिनेत्याची एंट्री होणार आहे. स्टार प्रवाहाने नुकताच त्यांच्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केला आहे, ज्याच्यामध्ये एक व्यक्ती सायकलवरना जाताना दिसत आहे. पुढे हा व्यक्ती अंकुश आणि अबोली यांच्या घराची डोरबेल वाजवताना दिसत आहे. स्टार प्रवाहाने हा प्रोमो शेअर करत म्हटलं आहे की अबोली अंकुशचा दार ठोठावणारा हा कॅन्डीमॅन किलर कोण आहे? तर या प्रोमोमध्ये दिसत असलेला हा अभिनेता प्रसिद्ध मराठी अभिनेते उमेश जगताप आहेत, अशा कमेंट मालिकेच्या प्रेक्षकांनी केल्या आहेत. त्यामुळेच अभिनेते उमेश जगताप यांनी आता स्टार प्रवाहच्या अबोली मालिकेत एंट्री केलेली आहे. त्यामुळे आता त्यांच्या एंट्रीने या मालिकेत कोणता नवीन ट्विस्ट येणार हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर स्टार प्रवाह वाहिनीवरील अबोली मालिका तुम्ही पाहता का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.